हा ताई बोलतात का ताई नमस्कार मी गणेश गावडे बोलतो मोह शहरातून ताई साहेब मोहोळ तालुक्याने तुम्हाला बरघोस मत त्रेसष्ट हजार मत दिलेत तुम्हाला जेवाचं रान करून आमच्या मंडळी सर्वांनी एवढा आता पंधरा दिवस झाला मोहोळ शहराच्या वास्तव्यासाठी एवढं जेवाचं रान चालू आहे ताई साहेब आपले एक स्टेटमेंट अप्पर कारेल, कार्यालयाबद्दल कसलं तशी अप्पर कार्यालयासाठी आज डीपीसी मध्ये पण कालवा केला चरण चौरेने आमच्या मतदारसंघातल्या ताई साहेब आपलं पाच पंधरा दिवस झाले एक स्टेटमेंट देखील नाहीये काय तशाबद्दल मला माहितीच नाही आहे काय विषय तिथलं तहसील कार्यालय गेलं आहे ना आमच्यातलं नेलं आहे गावाच फोडून सगळं तालुक्यात दोन तुकडे होते तुम्ही येऊन मला सांगायला पाहिजे भेटायला पाहिजे मी दिल्लीत होते ना ताई बात हो दिवस, दिवस, आता बातम्या वगैरे सगळ्या चॅनलला चालू आहे पंधरा दिवस गाव तीन दिवस पण तुमचं काम आहे ना मला येऊन फोन करून सांगायचं किंवा येऊन भेटायचं फोनच करत नाही तुम्ही आणि आता डायरेक्ट मला असं बोलताय असं कसं भरताई ताई तुम्ही लक्ष घालावं लागतंय असं नाही ना ताई बरं तुम्ही येऊन भेटा असं नाही मराठा आरक्षणाचा विषय घेतला ना मी तुमच्या मोहोळला रेल्वे थांबा तो पण विषय घेतला सगळे ते मोहोळचे विषय घेतलेत तुम्ही मला तुम्हीच माझ्या संपर्कात नाही आहात सध्या आता महत्वाचा विषय आहे जरा ताई साहेब आपण लक्ष घालावं तुम्ही येऊन भेटायला पाहिजे सर असं नाही तुम्ही फोन तरी केला का मला एक आजपर्यंत तहसील कार्यालयाबद्दल बरोबर आहे ताई साहेब आम्ही तीन दिवस मुंबईमध्ये सुद्धा सीएम साहेबांवर सगळं सा आम्ही फिरून करून तुम्ही सीएम कडे जा आणि इकडे ना काय मग तुम्हाला काय अपेक्षा असं नाही हे तसं नाही आपण जरा लक्ष घाला तुम्हाला एक फोन करायला काय झालं पण बरं बरं आता तर माहीत झालं ना डीपीसी मध्ये तुमच्यासमोर गोंधळ झाला की नाही पण उद्या या ना उद्या या सकाळी ठीक आहे ताई साहेब तर आपण लक्ष घालाव बरं का